Audio Jungle. Audio Jungle.
Railway station परिसरात झालेल्या हत्येचे गूढ उलगडण्यात सदर बाजार पोलिसांना यश. खून करून पळून गेलेल्या आरोपीस अटक. सव्वीस एप्रिल रोजी पहाटे पाच पाच वाजताच्या सुमारास सदर बाजार पोलिसांनी स्टेशन हद्दीत रेल्वे स्टेशनच्या पाठीमागील बाजूस सिमेंट गोदामाजवळील मोकळ्या जागेत एका अनोळखी इसमाचा मृतदेह मिळून आला होता. मयताचा अंगावर जखमा होत्या व त्याचा खून झाल्याचे समजून आले. सदर मयत व्यक्तीबाबत तपास करता त्याचे नाव संतोष बाबुराव घुमटे, वय पंचेचाळीस, राहणार राजेश कोटे नगर, दमाणी नगर जवळ सोलापूर असे असल्याचे समजले. त्याचे नातेवाईकांचा तपास करून त्यांना बोलवून घेण्यात आले. मयत इसमाचा भाऊ विजयकुमार बाबुराव गुमटे, वय अडोतीस वर्षे, व्यवसाय व्यापार, राहणार अडोतीस राजेश कोटे नगर, मुक्ताई मंदिराजवळ, दमाणी नगर, सोलापूर याने दिलेल्या फिर्यादीवरून नमूद मयताचे खुनाबाबत अज्ञात आरोपीविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक ऑब्लिक दोनशे चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्याचे पुढील तपास सहकारी पोलीस काटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर यांच्याकडे देण्यात आला होता. माननीय पोलीस आयुक्त साहेब, माननीय पोलीस उप आयुक्त साहेब परिमंडळ, माननीय सहकारी पोलीस आयुक्त साहेब विभाग दोन यांनी यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. सदर सूचनांप्रमाणे आरोपीची माहिती काढत असताना इसम इसम नामे गणपत उर्फ सुनील गायकवाड, राहणार पटवर्धन चाळ, रामवाडी, सोलापूर हा सोलापूर स्टेशन परिसरात मोबाईल चोरीचे गुन्हे करतो व दिनांक सव्वीस एप्रिल रोजी रेल्वे स्टेशनजवळ केलेल्या खून त्यानेच केलं आहे अशा गोपनीय बातमीदारांकडून पोलीस नितीन शिंदे यांना माहिती मिळाली. त्या मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे व तपास पथकातील अंमलदार यांनी त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबुली केले आहे. तसेच नमूद आरोपी यातील मेहताचा चोरलेला मोबाईल निवेदन पंचनाम्याने काढून दिल्याने तो जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त, माननीय विजय काबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, माननीय श्री अजय परमार माननीय सहाय्यक पोलीस उपआयुक्त, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन श्री अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचे तपासी अधिकारी सपोनी पोलीस सागर काठे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस नितीन शिंदे, महासहकारी फौजदार सहकारी police Anita Jadhav, head constable Audumbar Athole, head constable Santosh More, head constable Shahjahan Mulani, head constable Rajesh Chavan, head constable Ayyaz Bagalkote, head constable Mahesh Jadhav, police स Sagar Sartape, Police Laxmikant Potane, police constable Arjun Gaikwad, police constable Mallu Birajdar, police constable Sagar Gund, police constable Somnath Surbase, police constable Abrar Dindore, police constable Hanumant Pujari, police constable Gunwant Angule, police constable Sachin Raut, police Sameer Shetsindi यांनी केली आहे. Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.